फ्रेंड्स, आम्ही फायनली आमच्या बिल्डिंगमधून बाहेर निघालो आणि आता आम्ही निघालो आहोत रिक्षाच्या शोधमध्ये. सगळे चालत आहेत.
विचारला इकडे नाही भेटली, तिकडे भेटली असते. नाही, कोपऱ्यावर भेटतात.
तर चला आपण जाऊया.
इकडे आहे.
हे बघा हे दोन, हा बघा इथे अन्वेष, अन्वेष, अन्वेष तो गेला पळून. ते बघा त्याला काही रिक्षा शोधायला सांगितलेलं.
हे
अन्वेष कसं वाटतंय तुला?
मस्त.
तुला छान वाटतंय?
हा आली ना रिक्षा.
मला पण.
ही बघ इथे रिक्षा आहे.
तर चल, तर आता आपण डिरेक्टली भेटूया रिक्षामध्ये बसल्या.
बाय.
मला फायनली रिक्षा भेटली आहे, आम्ही बसलो. तर फायनली आम्हाला रिक्षा भेटली, आता आम्ही जातोय गणपती बुकिंग करायला.
इकडे दाखव.
आहे, खूप मुश्किलने भेटले रिक्षा. तर आता आपण डिरेक्टली भेटूया जिथे आपण गणपती बुकिंग करायला जाणार आहे तिथे. हे फ्रेंड्स, फायनली आम्ही आमचा जो गणपती आहे ना तो बुकिंग केला आहे. तर इथे हा वाला आहे ना तो आमचा गणपती आहे, तो आता नाही दाखवणार, नंतर दाखवणार, तो सरप्राईज आहे. तर आमची झाले गणपती बुक. इथे इतके छान छान छानसे गणपती येतात, तुम्ही पाहू शकता.
गणपती
सर सरप्राईज ठीक आहे, मी ना सरप्राईज. तर ते तुम्ही पाहू शकता ते किती छान छानसे गणपती आहेत.
मडवली दाखव ना.
ते करतायत पॅकिंग.
डोळे हा हे लावलंय ना.
तर आता आपण मी तुम्हाला एकदा गणपती दाखवते. तर ते आता पॅकिंग करतायत, थोड्या वेळाने दाखवते. तर हे फ्रेंड्स, फायनली आम्ही आत्ताच गणपती बुक करून आलो आणि उद्या आमच्या गणराजाचं आगमन होणार आहे. तर तो गणपती कसा आहे आणि तो कसा दिसतो हे मी तुम्हाला उद्या सांगेल. तर त्या तोपर्यंत बाय बाय.